शेतकरी बांधवांनो, शेतकरी सध्या जे आहे ते पूर्व हंगामी ऊस लागवडीचं नियोजन करत आहेत. अशाच एका प्लॉटला आपण आज Shetishala जे आहे ते ट्वेंटी वन शुगर्स युनिट क्रमांक दोन सायखेडा तालुका सोनपेठ या कारखान्याच्या माध्यमातून जे आहे ते आपण घेत आहेत. आणि या ठिकाणी कशा पद्धतीने आपल्याला ऊस लागवड करायची आहे तर त्या अनुषंगाने जे आहे ते आपण इथं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहेत. इथं कुठल्या प्रकारच्या चुका आहेत त्या आपण का केल्या नाही पाहिजे तर त्या संदर्भात सुद्धा जे आहे ते आपण उहापोह करणार आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला बेणे निवड करताना काय गो-, जी गोष्ट काय लक्षात घेतलं पाहिजे किंवा काय काळजी घेतली पाहिजे, तर जसं ह्या शेतकरी महोदयांच्या हातामध्ये हे जे काही आपण बेणं पाहतोय, थोडंसं जवळून जर आपण पाहिलं तर हे जे काही खराब झालेले निघून गेलेले डोळे आहेत किंवा थोडेसे उगवून आलेले डोळे आहेत किंवा हे अशा पद्धतीनं पांगशा फुटलेले जे काही ऊस आहेत किंवा आणखीन इथं पण आपण जर बघितलं तर हे अशा पांगशा फुटलेले जे काही ऊस आहेत तर ते आपल्याला जे आहे ते आपल्या ह्या बेनेमळ्यामधले जे ते असे ऊस डिस्कार्ड करायचे आहेत, हे आपल्याला सोबत घ्यायचे नाहीयेत. दुसरा विषय आणखीन बेणं तोडत असताना आपण आता इथं जर आपण जवळून जर पाहिलं तर हा अशा पद्धतीचा डोळा इथपर्यंत आपण घ्यायचं नाहीये, हा डोळा आपल्याला घ्यायचा नाही. हार्डली फक्त आपण इथपर्यंत जे आहे ते बेणं घ्यायचंय, कारण की हा थोडासा चांगला उगून आलेला किंवा म्हणजे फुगून आलेला चांगला डोळा आहे. त्याच्यानंतर आता बघा साहेबांच्या हातातला हा डोळा, साहेब आता हे तुम्हाला काय वाटतंय, हे थोडंसं पडलं तर त्याला मार लागला का नाही?
हे डोळा डोळा निकामी झालाय.
निकामी झाला. नुसतं वाहतुकीच्या दरम्यान थोडासा मार लागलाय तर हा जो आहे तो हा डोळा गेलेला आहे. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनो वरचा हा जो एवढा जो काही भाग आहे ना त्याच्यात जाती आपले चार पाच डोळ्याचं नुकसान जरी झालं तरी हरकत नाही. मात्र असे जर डोळे आपण लागवडीसाठी जर केले, कारण की एक डोळा पद्धतीने आपण लागवड करतोय आणि असा जर डोळा तिथं गेला आणि त्याला जर मार बसून जर तो नष्ट झाला तर आपली मोठ्या प्रमाणामध्ये तुटाळ होऊ शकते आणि आपलं नुकसान होऊ शकतं. पुन्हा लेबर आपल्याला तुटाळीसाठी भेटत नाहीत आणि प्रति एकरी मग ऊसाची संख्या जी काही तिथं तयार होणार आहे ती होत नाही, म्हणून आपलं नुकसान होतंय. म्हणून असे डोळे जे काही व्यवस्थित फुगून आलेले नाहीत तर ते असे फुगलेले डो न फुगलेले डोळे आपण घेऊन आहेत. हार्डली फक्त इथपर्यंत जे आहे ते चांगले डोळे दिसणारे डोळे आपण घ्यावे. आता या ठिकाणी आपण जर बघितलं तर या शेतकरी महोदयांनी बघा हे लिपशीचा सगळा भाग असाच ह्याला चिटकून बसलाय. आता हे जमिनीमध्ये जाणार कधी, हे कुजणार कधी आणि ह्याच्यावरचा डोळा उगून येणार कधी, तर ही सुद्धा जी आहे ते अडचण आपल्या या ठिकाणी जे आहे ते आपल्याला उद्भवणार आहे. ह्या काही निघता निघणं गेले तर ह्याच्यामुळं अशा ज्या काही टिपऱ्या आहेत आपण जर इथं बघितलं तर ह्या आता आम्ही डिस्कार्ड केलेलं आहे. आता हे डिस्कार्ड करायचं कारण असं आहे की आता ह्याची बेणे प्रक्रिया झाल्यामुळं ते आपल्याला जनावरांना वापरता येणार नाही. मात्र शेतकरी बांधवांनो थोडं हरकत नाही, नुकसान झालं तर हरकत नाही, पण एवढं जे आहे हे आपल्या जनावरांसाठी कुट्टी करून वापरा. हे डोळे तुम्ही जे आहे ते लागवडीसाठी वापरू नका. खालचे दोन तीन डोळे जे आहेत ते डिस्कार्ड करा, कारण की त्याला एखाद्या वेळेस मुळ्या फुटलेल्या असतात आणि वरचे सुद्धा अशा पद्धतीनं तीन ते चार जे आहे ते कांडे आपण लागवडीसाठी वापरू नये. दुसरा विषय, बेणे प्रक्रियेची सोपी पद्धत, अतिशय उत्कृष्ट पद्धत जी आहे ती ह्यांनी केलेली आहे. तर कशा पद्धतीने केलेली आहे, इथं दोन ड्रम जे आहे ते इथं त्यांनी केलेले आहेत. एकच ड्रम कट केलेला आहे आणि त्याच्यामध्ये पलीकडे एक ड्रम ठेवला आणि इथं एक ड्रम ठेवला आहे. एका ह्याच्यामध्ये इमिडाक्लोप्रिड म्हणजे गावचो जे आहे ते एक मिली प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे टाकलंय. दुसऱ्या ह्याच्यामध्ये साफ नावाची जी पावडर आहे ज्याच्यामध्ये कार्बेडेझम आणि मॅन्कोझेब जे आहे ते टाकलंय. आणि आपल्या साडीचे हे कशाचं आहे साहेब? होय साबळे साहेब, ही साडीचं पटकर आहे ना, तर हे कट केलेलं आहे आणि जुगाडू पद्धतीनं ह्याला आपला माणसाचा डायरेक्ट हात लागणार नाही, कीटकनाशकाची इंजुरी जी आहे ते तिथं होणार नाही.
साडीचं. हम्म हम्म.
त्याच्यामुळे अशा पद्धतीनं जे आहे ते आपण बेने प्रक्रिया करायची आहे. आता हे दहा मिनिट आपल्याला ह्याचे ठेवायचं आहे आणि हे झाल्याच्या नंतर तिकडं जे आहे ते आपण नेऊन हे मटेरियल टाकायचं आहे. म्हणजे हा आपल्या पहिल्या कांड्या ज्या आहेत ते ह्याच्यामध्ये दहा मिनिट राहतील. ह्याच्यातून ही दहा मिनिटाची प्रक्रिया इमिडाक्लोप्रिडची किंवा गावचूची झाली की ही साडी इथं जी आहे ते परत येणार आणि ह्या साडीतले ज्या काही कांड्या आहेत त्या परत ह्याच्यामध्ये जाणार, म्हणजे बुरशीनाशकाच्या ह्याच्यामध्ये जाणार. किंवा ह्याच्यात एकही आपल्याला असं पण करता येतंय की बुरशीनाशक आणि कीटकनाशकाचं एकत्रित द्रावण सुद्धा आपण जे आहे ते करू शकतो. आता दुसरा विषय, लागवड करत असताना आपल्याला इथं बघा तुम्ही पाणी साचून राहिलेलं आहे. अशा पाणी साचून राहिलेल्या जमिनीमध्ये शक्यतो कडेला जे आहे ते आपण लागवड तिथं करायची आहे. थोडंसं बगलेला जे आहे ते आपण लागवड करायची आहे. आणि सोबतच एक पन्नास किलो चांगलं कुजलेलं शेणखत किंवा गांडूळ खत जे आहे ते आपण घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचं बायोमिक्स जे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. ते चांगलं काल काल त्याच्यामध्ये एकजीव करायचं आहे आणि हे अशा परिस्थितीमध्ये टाकायचं आहे का, तर हे जे काही डोळे त्यांची जी काही मुळ्या फुटतील आणि हे पाणी साचून राहिल्यामुळे जी काही बुरशी तिथं लागून राहू शकते तर ती बुरशी जी आहे ते नष्ट करण्यासाठी हे बायोमिक्स जे आहे ते आपल्याला तिथं उपयुक्त ठरणार आहे. आणखीन आता हा विषय जो काय आपण लागवड जी काही होतीये तर हे पंधरा शून्य शून्य सहाची आहे. ह्या सगळ्या जातीमध्ये म्हणजे तेरा शून्य शून्य सात असेल, पंधरा शून्य शून्य सहा असेल, पंधरा शून्य बारा असेल, तर मेजर प्रॉब्लेम जो काही आहे तो थोडंसं बेने आणताना तुमचे काय अनुभव आहेत सांगा.
बेणे आणताना काय नाही, असेच खिडके होते, पण तिथं एका ऊसाला दोन तीन ठिकाणी होती.
बर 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 कमी झाली आहे.
त्याच्यापेक्षा आता थोडी इथं कमी झाली. हा, म्हणजे एक दोन टक्क्यावर संख्या आली ही कमी.
तर शेतकरी बांधवांनो काळजी फक्त ओके, तर काळजी एवढीच घ्या, ह्या जाती उत्कृष्ट आहेत, समान कांडी देणाऱ्या आहेत, चांगली जाडी देणाऱ्या जाती आहेत.
हम्म.
काळजी एवढीच घ्या. खताचा डोस पहिला टाकत असताना मग आपण टाकत असताना आता तीन पोते जे आहे ते सिंगल सुपर फॉस्फेटचे, एक पोतं युरियाचं आणि हार्डली एक पोतं जे आहे ते आपल्या म्युरेट ऑफ पोटॅशचं आपण वापरू शकतो. त्याच्यासोबत किमान पाच किलो जे आहे ते आपण एकरी जे आहे ते फर्टेरा जर वापरलं तर येणारी जी काही खोडकीड आहे किंवा वायरवर्म असेल किंवा हुमणी असेल, तर ह्यांचं बंदोबस्त जे आहे ते इथं होणार आहे. आणि पुढे सुद्धा आपल्याला जे आहे ते नंतर खताचे जे जे डोस करणार आहेत तर ह्या तिन्ही जातीसाठी जे आहे ते आपल्याला फर्टेरा वापरायचं आहे, विस्तारा किंवा फर्टेरा म्हणजे क्लोरॅन्ट्रिप्रोल दाणेदार जे आहे ते आपल्याला वापरायचं आहे. किंवा हे करायचं नसेल तर ठिबकद्वारा जे आहे ते दीडशे मिली क्वारजन प्रति एकर याप्रमाणे म्हणजे क्लोरॅन्ट्रिप्रोल नावाचा जो घटक आहे तो आपल्याला वापरायचा आहे. ते जर केलं तर निश्चित आपल्या ह्या भागामध्ये अशा पद्धतीनं कांडी कीड जे आहे जे आहे ते येणार नाही आणि आपलं ऊस जो आहे तो जसं इथं घट झालेली आहे आपल्या उत्पादनामध्ये ती घट जी आहे ती तिथं होणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं लागवड करताना आपल्याला काळजी जी आहे ती घ्यायची आहे. आता सद्यस्थितीत हे शेतकरी महोदय जे आहेत साडेचार बाय दीड या पद्धतीने लागवड करणार आहेत, त्याच्यामुळं प्रति एकरी सहा हजार चारशे रोपं जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला प्राप्त होणार आहेत. आणि त्या माध्यमातून प्रति एक रोप जर आपल्याला एक पाच ते आठ पर्यंत सरासरी एक सात आपल्याला जे आहे ते ह्याच्यामध्ये ऊस भेटतील आणि एकरी संख्या नियोजन चाळीस हजार ते पंचेचाळीस हजार पर्यंत इझी गोईंग मध्ये आपल्याला भेटणार आहे.
हम्म. हॅलो, कोण
आणि त्याच्यामुळे आपण सहजच एक सत्तर ते ऐंशी टनापर्यंत जे आहे ते आपण इथं जाऊ शकतो. तर आमचे मुख्य शेतकी अधिकारी आदरणीय गर्दे साहेब सुद्धा आहेत, तर काय साहेब काय सांगाल, कशा पद्धतीने शेतकऱ्यांनी पूर्व हंगामी ऊसाचं नियोजन करावं?
आत्ता ट्वेंटी वन शुगरचे ऊस विकास अधिकारी श्री येळकर साहेबांना जे आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे त्या त्याप्रमाणे आपण लागवड करावी, जेणेकरून आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होईल आणि निश्चितपणानं आपल्याकडे जी बेण्याची जी भेसळ होत आलेली आहे ती बदल करण्यासाठी आता नवीन जी फुले तेरा डबल झिरो सात, पंधरा डबल झिरो सहा आणि पंधरा झिरो बारा या ऊसाची लागवड करण्याचं ट्वेंटी वन शुगर कारखान्याच्या व्यवस्थापनातर्फे आवाहन करण्यात येत आहे.
मेंबर ते धरू लागा भैया, कोण कांड फेकून दे ना त्याच्या त्याले भैया तिथलं.
आणखीन एक विषय महत्वाचा, शेतकरी महोदयांनी सगळं एक डोळा पद्धतीनं लागवड जी आहे ते हे करायलेले आहेत. ह्यांचं मूलभूत बेणं स्वतःचं होतं ते पायाभूत झालंय आणि पायाभूत बेणं जे आहे ते आता ह्या शेतामध्ये ते लावायलेत. तर तुमचा उत्पादनावरचा खर्च हे एक डोळा पद्धतीनं तुम्ही करताय, तर तुमचं काय म्हणणं आहे, दोन डोळ्या टिपरी जर तुम्ही लागवड केली असती तर त्याच्यात तुमचा खर्च किती वाढला असता आणि ह्याच्यामध्ये खर्चाची बचत किती तुमची होईल?
हे एक डोळा पद्धतीत एक टनाच्या आतच बेणं लागत आहे ना. दोन डोळे केले तर दोन पुन्हा उगवायला लवकर उगवत एक डोळा.
बरोबर आहे, हो होय,
आणि एक डोळ्याचे आता आम्ही गावाकडे दहा एकर जे लावला तिथं दोन एकर लावला होता दोन डोळे पद्धत, पण एका डोळ्याचे फुटवे जास्त झालेत असे, एका डोळ्याचे जास्त झालेले आहेत.
हा, एका डोळ्याचे फुटे जास्त झाले, होय, हा हा,
बेणे कमी लागले.
हा, बिया कमी लागून फुटवे जास्तच झालेत ना, आणि दोन डोळ्याचे फुटवे कमी होते.
आणि बेन कमी लागलं, हो बरोबर आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही शेतकऱ्यांचे अनुभव आहेत.
हम्म.
तेरा एकर क्षेत्रावर ह्या शेतकरी महोदयांनी एक डोळा पद्धतीनं गेल्या वर्षी ह्यांनी लागवड झाली, त्यांचे ऊस सुद्धा मागे जर पाहिलं तर उभे आहेत आणि ह्यांचा हा एक डोळा पद्धतीचा अनुभव आहे. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांना विनंती राहील की अशा पद्धतीनेच आपली एक तर बियाण्याची बचत होणार आहे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये. जिथं दोन अडीच टन बेणं लागणार आहे एकरी, त्याच्याऐवजी अक्षरशः आठशे ते आठशे किलो ते एकाच टनामध्ये आपली ही लागवड होणार आहे. आणि दुसरा विषय, जेठा काढण्यासाठी सोपं जाणार आहे. आणि प्रति रोपाला जी काही मिळणारी संख्या आहे ऊसांची, जशी ह्यांनी सांगितली तशी आपल्याला ऊसांची संख्या जास्त मोठ्या प्रमाणामध्ये भेटल्यामुळं उत्पादनामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. आता काळजी फक्त ह्याच्यामध्ये आपल्याला एकच घ्यायची, पन्नास ते पंचावन्न दिवसानंतर ह्या रोपांना किंवा हे उगून आलेल्या ऊसाला एक चार पाच ज्यावेळेस फुटवे होतील त्यावेळेस आपल्याला जेठा जो आहे तो काढायचा आहे. आणि त्या पद्धतीने जेठा काढल्यास निश्चित आपल्याला सरासरी नऊ दहा बारा पर्यंत जे आहे ते इझी गोईंगमध्ये आपल्याला फुटवे सापडतात. त्या त्यावेळेस आपण त्या पद्धतीने सुद्धा मार्गदर्शन जे आहे ते करणार आहे.